हाय फ्रेंड, कशा आहेत? बरे आहेत ना? Ankita patil यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर फ्रेंड, हे आहे माझं रेनकोट. आज मी तुमच्यासाठी रेनकोटचं न्यू ब्लॉग घेऊन आली आहे. माझं ब्लॉग तुम्हाला नक्की आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर प्लीज माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी पण छान छान व्हिडिओ करून तुम्हाला टाकन. आणि प्लीज तुमच्या सपोर्टशिवाय फ्रेंड काही होऊ शकत नाही, तर तुमचा सपोर्ट असंच असू दे. आणि राहिलं हा रेनकोट, हे यूजून थ्रू आहे. मी मला खूप रेनकोट आवडलं म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं नक्की मला बोला. तर फ्रेंड, हा आहे चाळीस रुपयाचा रेनकोट, एका दिवसासाठी चालतोय. आणि प्लीज कुणीही पाण्यापाशी जाऊ नका, आपली काळजी घ्या, आपली मुलांची काळजी घ्या. हलगर्जीपणा अजिबात करू नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. पावसाळा आहे आणि गाडी पण सांभाळून चालवा, जेणेकरून रस्त्यावरनं गाडी स्लिप होत आहे. तर आपली काळजी आपण घेणे गरजेचं आहे.
झालं, दोन मिनिटात होतं व्हिडिओ.
खास दादांसाठी हा व्हिडिओ आहे गरजेचं.